नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील प्रात्यक्षिक क्रमांक अकरा पूर्ण करणार आहोत. जर तुम्हाला नवनीत प्रकाशनाची किंवा बालभारती प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल तर दोन्ही प्रकाशनाची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक अकरा, शीर्षक सक्रिय कोळसा हा विरंजक घटक आहे हे सिद्ध करणे. साहित्य, रसायने आणि आकृती देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला योग्य असे नाव द्यायचे आहे. पहा, त्या ठिकाणी आपण नाव देऊन घेतलेले आहे. एक आहे गाळण कागद आणि दुसरे आहे रंगहीन द्रावण. नंतर कृती देण्यात आलेली आहे. निरीक्षण, चंचुपात्रात मिळालेल्या गलिताचे स्वरूप, चंचुपात्रात गाळलेले द्रावण रंगहीन आढळते. अनुमान एक, कोळशामुळे विरंजन प्रक्रिया घडून येते. दोन, या प्रक्रियेचा उपयोग पाणी शुद्धीकरणासाठी होतो. बहुपर्यायी प्रश्न एक, वरील प्रयोगात अवशेष टिंबटिंब आहे, त्याचा ई पर्याय आहे रंगयुक्त कोळसा. दुसरे विधान, कोळशाच्या विरंजकता या गुणधर्माचा वापर टिंबटिंबसाठी केला जातो, त्याचा ई पर्याय आहे पाणी शुद्धीकरण. तिसरे विधान, काचकांडीच्या मदतीने द्रावण गाळण कागदावर ओतण्याचे कारण, त्याचा आ पर्याय आहे गाळण कागद फाटू नये म्हणून. चौथे विधान, कोळशाच्या प्रकारापैकी टिंबटिंब हा उच्च प्रतीचा तर टिंबटिंब हा कमी प्रतीचा कोळसा आहे. अँथ्रासाईट हा उच्च प्रतीचा तर पीठ हा कमी प्रतीचा कोळसा आहे. प्रश्न एक, सक्रिय कोळशाचे दैनंदिन व्यवहारातील उपयोग कोणते आहेत? उत्तर, त्वचेवरचे डाग घालवण्यासाठी, सोने शुद्धीकरण करण्यासाठी, सांडपाणी प्रक्रियेसाठी, पाणी गाळण्यासाठी, पाणी शुद्धीकरण करण्यासाठी, घातक वायू शोषून घेण्यासाठी, घातक वायूंचे प्रमाण कमी करण्यासाठी सक्रिय कोळशाचा उपयोग होतो. दुसरा प्रश्न, सक्रिय कोळसा वैद्यकीय क्षेत्रात कोणकोणत्या कारणांसाठी वापरतात का? एक, दातावरचे डाग काढण्यासाठी. दोन, त्वचेवरील हानिकारक जीवाणूंचा नाश करण्यासाठी. तीन, पोटाचे विकार बरे करण्यासाठी. चार, मूत्रपिंडाचे उपचार इत्यादींसाठी सक्रिय कोळसा वैद्यकीय क्षेत्रात वापरतात.